चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी आज तुम्हाला दाखवणार आहे कुकरमध्ये डायरेक्ट लपथप चिकन. त्यासाठी लागणारं साहित्य हे पहा, तीन पाव चिकन घेतलेलं आहे मी आणि वाटणासाठी मसाला काढून घेतला आहे, तर तो मसाला दाखवते मी तुम्हाला. अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलंय, दोन मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेत, दोन लसणाच्या कुड्या घेतल्यात, हे धने घेतलेत दोन चमचे आणि एक चमचा शहाजिरं घेतलंय आणि थोडी कोथिंबीर घेतली. आता ह्याचं आपण वाटण करून घेऊया, भाजून घेऊया आपण.
मसाला
हे दोन कांदे टाकून घेते भाजायला, तेल टाकलेलं नाही अजून. पटकन बनतं घाईच्या कामामध्ये आणि खूप टेस्टी असतं. रस्सा खाऊन कंटाळा आला असेल तुम्हाला किंवा फ्राय खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा असं करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. वेळ खूप कमी लागतो आणि चवीलाही खूप टेस्टी होतं. भाजून झालेला आहे थोडासा, आपण तेल टाकून घेऊया. थोडंसंच तेल टाकायचंय, एक पळी मी तेल टाक टाकलेलं आहे. कांदा चांगला लाल होईपर्यंत भाजायचा आहे. फुल गॅसवर कांदा भाजायला ठेवलाय मी. कांदा थोडासा लाल झाल्यावर आपण खोबरं टाक आता आपण खोबरं टाकून घेऊया त्यात. मी तीन पावशेर चिकनसाठी अर्धा नारळ घेतलेला आहे. असं चिकन बनवताना तुम्ही शक्यतो ओल्या खोबऱ्याचाच वापर करा, त्याने खूप चिकन छान होतं, खूप वेगळीच चव लागते. हे आपण चांगलं एकत्र भाजून घेऊया. लगेच आपण लसूण सुद्धा टाकूया त्यात, ते सुद्धा भाजून घेऊया. लसूण थोडा मी जास्त घेतलाय, दोन मोठ्या कुड्या घेतलेल्या आहेत, तुम्हाला सांगितलंय. सगळं एकत्र भाजून घेऊया. सारखं हलवत राहायचंय. हे आहे धने आणि शहाजिरे आपण शेवटी टाकूया, कारण ते जळणार नाहीत म्हणून याची काळजी घ्यायची आपण. हे धने, हे शहाजिरे आणि आता एकत्र मिक्स करून मसाला बारीक करून घेऊया मिक्सरमध्ये. होऊन द्यायचे. आणि आता कोथिंबीर आणि हे हे वाटण एकत्र बारीक. आता चिकन टेस्टी व्हायला पाहिजे ना, म्हणून तेल थोडं जास्तच टाकायचं. आपण कांदा टाकून घेऊया घेऊया.
असा लाल होईपर्यंत कांदा भाजून घेऊया मस्तपैकी. आणि बघा आता चिकन आपलं कसं होणार आहे. टोमॅटो पण काप टाकून घेते. एक मोठा लाल टोमॅटो घेतलेला आहे मी बारीक चिरून. चांगला नरम होईपर्यंत हलवून घ्यायचा आहे. हा घरगुती मसाला, लाल मिरची पावडर, गरम मसाला, चिकन मसाला आणि हळद एवढं टाकून घेणार आहे मी आता एकत्र त्यात. घ्यायचे असं एकजीव करून घ्यायचं, मिक्स करून कांदा टोमॅटोमध्ये. आणि लगेच आता आपण आपला वाटलेला मसाला टाकून घेऊया. हलवून घ्यायचं हे सगळं मस्त असं फुल गॅसवर चांगलं एकजीव. आणि गॅस बारीक करून आपण पाच मिनिटासाठी याच्यावर झाकण ठेवूया. आपण चिकन टाकून घेऊया यात आणि मस्त असं हलवून घ्यायचं आहे. शिजवून घेतलेलं नाही, काहीच नाही, असंच कच्चं चिकन टाकलेलं आहे. आणि आता मस्तपैकी चिकनला पाणी सुटेपर्यंत परतायचं आहे. काय वास सुटलेला आहे मस्त. आणि आता मी टाकणार आहे मस्त त्यात अर्धाचा एक चमचा काळी मिरी पावडर. आणि छान आपलं चिकन म्हणा होणार आहे आता, प्रश्नच नाही. आणि आता मस्त भाजून घेऊया आणि झाकण पॅक करून टाकूया. टेस्टी चिकन पाहिजे असेल नक्की ट्राय करा. आणि माझ्या व्हिडिओला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
दोनशे पंच्याहत्तर
पंच्याहत्तर सबस्क्राईब झालेले आहेत, तर लवकरच आपल्याला पाचशेचा आकडा पूर्ण करायचा आहे. तर तुम्ही जर मला सहकार्य केलं तर लवकरच शक्य होईल. माझा हा व्हिडिओ बघा, खास असणार आहे, ट्राय करा आणि मला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. चिकन आपण तेल सुटेपर्यंत चांगलं भाजणार आहोत. एक दोन ते तीन मिनटं लागणार आहे याला. आणि लगेच आपण कुकर पॅक करून मस्त सगळं टाकून झालेलं आहे. फक्त आपलं मीठ टाकायचं आहे, चवीनुसार मीठ टाकणार आहोत आपण, जेवढं लागतंय तेवढं. आणि एक जीव करून आपण कुकर पॅक करून टाकूया. असं चांगलं हलवून, मी पाणी ओतणार नाही त्यात, थोडंसं नुसतं नावापुरतं अर्धा पेलाचा पाणी टाकणार आहे एखादी शिट्टी होईपर्यंत. आणि एकाच शिट्टीमध्ये आपलं कुकर होणार आहे.
मी अर्धा ग्लासच पाणी घेतलेलं आहे, पेलाभर थोडंसं. आणि आता आपण टाकून घेऊया आणि कुकर पॅक करूया. मध्येच आपण कुकरमधलं चिकन काढून घेणार आहे. आणि बघा आता आपलं चिकन शिजलेलं आहे. त्याचं कारण असं की आपण चांगलं खूप वेळ ते भाजून घेतलं होतं. आता कुकर आणि आता आपण कुकर खोलून बघूया चिकन आपलं. हे पहा, मस्त असं चिकन तयार आहे. आता आपण कुकर आपला खाली घेऊया. कोथिंबीर टाकून घेते मी बारीक चिरून ठेवलेली.